हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे आपल्याला वात बनवायची आहे. तर त्रिपुरी पौर्णिमा आता लवकरच आहे, त्या दिवशी आपल्याला सातशे पन्नास वातींचं आपल्याला हवन करायचं असते किंवा मंदिरामध्ये आपल्याला ती वात आपल्याला लावून यायची असते. तर ती वात आपल्याला बाजारातून आणून लावण्यात तेवढा आनंद मिळत नाही, पण स्वतः बनवून आपण जर ती वात लावलीत ना आपल्याला तर वेगळाच आनंद मिळत असतो. म्हणून आपल्याला ती वात घरच्या घरी आपल्याला काही मिनिटांमध्येच आपल्याला ती वात कशी बनवायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आजची माहिती तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचा आहे. चला पाहूया आपण ही वात आपल्याला कशी बनवायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला थोडासा कॉटन म्हणजेच कापूस घ्यायचा आहे आणि थोडा आपल्या जेवढा हातात मावेल तेवढाच आपल्याला कापूस घ्यायचा आहे इथे. नंतर आपल्याला इथे विभूती लागणार आहे आपल्याला धागा काढण्यासाठी, म्हणजे आपण इथून दोरा काढत असतो, सूत काढत असतो, तर त्या सूत काढण्यासाठी आपल्याला थोडी विभूती घ्यायची आहे आणि अशा कापसाला आपल्याला थोडंसं टोक करून घ्यायचं आहे आणि सूत काढायला सुरुवात करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं आपल्याला का रुवामधून आपल्याला कापसामधून थोडं थोडं असं सूत आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण आमच्याकडे रू किंवा कापूसच आम्ही म्हणत असतो, म्हणून मी कापूसच म्हणेन इथे, तुम्ही कॉटन वगैरे असं म्हणू शकता. त्याला आपला छान असं सूत इथे काढून घ्यायचं आहे. आता मी इथे सूत काढून घेते. ते आपलं सूत काढणं झालेलं आहे. आता आपण इथे तुम्हाला वात बनवून मी दाखवणार आहे. अशा प्रकारे आपल्याला याच्यातला जे सूत काढलेलं आहे त्याचा आपण टोक घ्यायचा आहे आणि ते टोक आपल्याला घट्ट आपल्या अशा करंगळीमध्ये पकडून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं मी इथे बारीक करून घेते त्या टोकाला, कारण कुठे कुठे असं जाड होतं ना सूत काढताना, म्हणून मग आता ते जरी जाड झालं तरी काही हरकत नाही, थोडीशी वात मोठीच होणार. मग आपल्याला सूत आपल्याला अशा करंगळीमध्ये घट्ट असं पकडून घ्यायचं आहे आणि आपल्याला दहा वातींपासून आपल्याला एक वात इथे बनवून घ्यायची आहे. चला आपण आता इथे दहा वाती बनवून घेऊया. असं करंगळीमध्ये पकडायचं आहे आणि बाकीचं टोक आपल्या ह्या तीन बोटातून आपल्याला फिरून करंगळीपर्यंत आपल्याला मोजत आणायचं आहे, म्हणजे आपण एक वात असं पकडायची आहे त्या वातीला. अशा प्रकारे आपल्याला दहा वातीचे एक वात बनवून घ्यायचे आहे. दोन झालेले आपल्या इथे, पुन्हा तीन घेते इथे, चार, पाच, अशा प्रकारे आपल्याला दहा घ्यायचे आहेत.
दहा झाल्याच्या नंतर आपल्याला तिथंच करंगळीपाशी आपल्याला तिथं कट मारून ती वात आपल्याला तोडून तिथे घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण जशी अडीच वात, तीन चार पाच वात आपण जसं बनवतो ना दोरवाती, तशाच प्रकारे आपल्याला ही वात बनवायची आहे. पण या वातीमध्ये आपल्याला फक्त दहा वातीची एक वात करायची आहे. जसं आपण अडीच वातीची एक वात करतो त्याच प्रकारे दहा वातीची एक वात बनवून घ्यायची आहे. तर आता अशा वाती आपल्याला पंच्याहत्तर वाती आपल्याला इथे बनवून घ्यायची आहे. चला आता इथे मी पंच्याहत्तर वाती इथे बनवून घेते, मग तुम्हाला इथे भेटते. आता अजून एक वेळेस तुम्हाला वात बनवून दाखवते इथे. अशा प्रकारे आपल्याला दहा वातीची एक वात बनवून घ्यायची आहे. आपल्या सर्व वाती आता इथं माझ्या बनवून झालेल्या आहेत. जसं की माझ्या पंच्याहत्तर वाती म्हणलं होतं ना, तसे आता पंच्याहत्तर वाती इथं माझ्या बनवून झालेल्या आहेत. आता ते वा सगळ्या वाती आपण एकत्रित करून घेऊया. अशा प्रकारे वात एक वात बनवून झाली माझी शेवटची पण. आता आपण सगळ्या वाती आता इथे मोजून घेऊया आणि मोजून घेतल्याच्या नंतर आपल्याला एक बंडल असा बनवून घेऊया आपण इथे. आता सगळ्या वाती बनवून झाल्या आणि ह्या बंडलला थोडंसं आपण चोळून घ्यायचं, म्हणजे की बारीक होईल, म्हणजे बांधायला सोपं पडेल. आणि त्याच्यातलीच एक पंच्याहत्तरमधलीच एक वात आपण घ्यायची. एका वातीने आपल्याला त्या बंडलाला बांधून घ्यायचं, म्हणजे चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर वातीला आपल्याला एका एका वातीने बांधायचं, म्हणजे संपूर्ण वाती आपल्या पंच्याहत्तर झाल्या पाहिजे, जसं की आपण बांधलेली वात पकडून. अशा प्रकारे इथे वात मी बांधून घेते. आणि जे टोक निघालेलं आहे बांधलेलं, त्या टोकाला आपल्याला घट्ट पकडून थोडंसं आपल्याला इथे दूध लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते टोक इकडे तिकडे जाणार नाही आणि आपल्याला वात आपल्याला पेटवताना सोपं पडेल म्हणून. दुसरी वात त्याला गोल घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला लवकर सापडेल म्हणून. छान अशा आपल्याला वाती आपल्या इथे बनून तयार आहेत. सगळ्या वाती आपला चौकून असं पसरून घ्यायच्या गोलाकारामध्ये आणि ते थोडंसं दूध लावून घेतलं. तर तुम्हाला ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि वात बनवण्याची तुम्हाला पद्धत कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मी साडेसहा वाजता व्हिडिओ टाकणार आहे आपल्याला त्रिपुरी वातीचं हवन कसं करायचं आहे किंवा वाती कुठे लावायच्या, कशा लावायच्या, का कशामुळे लावतो आपण वाती, हे सगळी माहिती मी संध्याकाळी साडेसहा वाजता व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.